नमस्कार, तर आज मी महाराष्ट्राची अजून एक फेमस रेसिपी दाखवणार आहे, ते म्हणजे भोपळ्याचे घारगे. तोंडात टाकताच विरघळणारे मऊ असे हे घारगे होतात. पद्धतही खूप सोपी आहे. घारगे बनवायचं म्हटलं की भोपळ्याची साल काढावी लागते, भोपळा खिसावा लागतो. साल काढायला खूप कठीण जातं आणि खिसायला सुद्धा वेळ जातो. तर या व्हिडिओमध्ये मी अतिशय सोपी पद्धत सांगितलेली आहे. काही ठिकाणी घारगे लाटून बनवले जातात तर काही ठिकाणी थापून बनवले जातात. तर आज मी थापून बनवणार आहे. चला तर मग अगदी तोंडात टाकताच विरघळणारे मऊ भोपळ्याचे घारगे कसे बनवायचे हे बघूया.
बघू शकता की किती सुंदर हे घारगे झालेले आहेत आणि खूप सॉफ्ट लुसलुशीत घारगे होतात. आतमध्ये भोपळ्याचं सारण भरून बनवले की काय अशा प्रकारचे हे घारगे होतात. चला तर मग बघूया काय साहित्य घेतलेलं आहे. तर इथे 1 वाटी गव्हाचं पीठ घेतले, 4 ते 5 चमचे बेसन पीठ, अर्धी वाटी गूळ, 2 चिमूटभर मीठ, वेलची आणि इथे भोपळा घेतलाय, डांगर आहे, तुम्ही काशी भोपळा सुद्धा घेऊ शकता. त्याचे मोठे तुकडे करून कुकरला 2 ते 3 शिट्ट्या लावून एकदम मऊ होईपर्यंत हा भोपळा शिजवून घेतलेला आहे. बघू शकता अशा प्रकारे एकदम मऊ होईपर्यंत भोपळा शिजवायचा. 2 ते 3 शिट्ट्यामध्ये आरामात शिजतो गॅसच्या लो फ्लेमवरती. तर आता या भोपळ्याचा गर काढून घ्यायचा. अशा प्रकारे चमच्याने अलगद याचा गर काढायचा आहे. भोपळ्याची साल काढून खिसून घारगे बनवायचं म्हटलं की खूप अवघड जातं, पण अशा प्रकारे कुकरला 2 ते 3 शिट्ट्यामध्ये भोपळा शिजला की अगदी आरामात याचा गर निघतो आणि सालीला सुद्धा जास्त गर राहत नाही. बघा अशा प्रकारे सालीला सुद्धा गर राहत नाही जास्त. तर सगळ्या भोपळ्याचा अशाच पद्धतीने गर काढून घ्यायचा आहे. गर काढून झाला की मग त्याच्यामध्ये गूळ घालायचा आहे. आता इथे मी पावभाजी स्मॅशरने हे एकजीव करून घेणार आहे. तुम्ही हाताने सुद्धा करून घेऊ शकता, पण पावभाजी स्मॅशरने अशा प्रकारे जर मिक्स केलं तर खूप छान एकजीव होतं हे मिश्रण. अगदी सॉफ्ट झालं पाहिजे, यात गुळाचे खडे राहायला नको. इथपर्यंत याला अगदी स्मॅश करून घेतलेला आहे. आता हे छान स्मॅश झाल्यानंतर वेलची पावडर कुटून घेतली.
आणि आता याच्यामध्ये गव्हाचं पीठ घालायचं आहे. अर्धा किलो भोपळा होता तर त्याच्यासाठी 1 वाटी गव्हाचं पीठ वापरले आणि 4 ते 5 चमचे बेसन पीठ घातले. 2 चिमूटभर मीठ घालायचं, टेस्ट छान होते. आणि वेलची पावडर घालायची. आणि आता हाताने हे मिक्स करायचे. पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही. जेवढा भोपळ्याचा गर आहे त्यातच हे पीठ भिजवायचे. जेव्हा तुम्ही लाटून घारगे बनवणार असाल तर पीठ घट्ट भिजवायचं एकदम. आता मी इथे थापून बनवणार आहे, त्याच्यामुळं अगदी पातळ पीठ भिजवणार आहे. तर बघा, पाणी न घालता गरामध्येच भोपळ्याच्या हे पीठ छान असं भिजवून घेतलंय आणि अशा पद्धतीने हे पीठ पातळ असायला हवं, जेणेकरून घारगे छान थापता येतील. तर आता हे पीठ तयार झालेलं आहे आणि लगेचच घारगे थापायला घेणार आहे. इथे मी एक प्लास्टिक घेतलेला आहे, त्याला तेल लावून घ्यायचं. सगळ्या बाजूने व्यवस्थित तेल लावायचं आहे, म्हणजे घारगे याला चिटकणार नाहीत. आणि आता पिठाचा गोळा घेतलाय. जर मिश्रण हाताला चिटकत असेल तर तेल लावायचं, पाणी लावायचं नाही अजिबात. तेल लावून आता हे घारगे थापून घ्यायचे आहेत. खूप जास्त पातळ थापायचं नाही किंवा खूप जास्त मोठ्या साईजमध्येही थापायचं नाही. छोटी साईज थापायची आणि थोडंसं जाडसर थापायचं. अशा पद्धतीने बघा हे थापून घेतलेलं आहे. आता याच्यावरती तीळ लावायचे. तुम्ही खसखससुद्धा लावू शकता किंवा काहीही न लावता बनवलं तरीही चालेल. याला एक मध्यभागी होल करून घेतलेला आहे आणि आता हे थापून झालेलं आहे. आता तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि तेलसुद्धा छान गरम झालेलं आहे. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आणि हाताला तेल लावून अलगद हातावरती ठेवायचा आणि प्लास्टिक ओढून काढायचं आणि आता हे तेलामध्ये सोडायचं आहे. तेलामध्ये सोडल्यानंतर 2-1 मिनिटांनी त्याच्यावरती अशा प्रकारे तेल टाकायचं, म्हणजे छान फुगून येतो तो आणि मस्त दोन्ही साईडने लालसर रंग येईपर्यंत हा तळून घ्यायचा. छान लालसर रंग येऊ द्यायचा, म्हणजे घारगे खमंग लागतात खायला. तर मस्त असा घारगा फुगलेला आहे आणि दोन्ही साईडने रंग येईपर्यंत तळूनसुद्धा झालेला आहे. आणि बघू शकता किती सुंदर हा भोपळ्याचा घारगा झालेला आहे.
तर अजून एक घारगा दाखवते मी. बघा, अशा प्रकारे हातावरती घेऊन प्लास्टिक अलगद ओढून काढायचं आणि तेलामध्ये सोडायचं आहे. आणि सेम पद्धतीने याच्यावरती तेल टाकून याला दोन्ही साईडने लालसर रंग येईपर्यंत तळून घ्यायचा आहे. ही पद्धत सोपी वाटते मला लाटून बनवण्यापेक्षा. तुम्ही लाटूनही बनवू शकता, पण ही पद्धत सोपी वाटते म्हणून मी अशा पद्धतीने बनवलेले आहेत. खूप सॉफ्ट होतात या पद्धतीने बनवले तर. अजून एक थापून दाखवते मी इथे. बघा, तेल लावून हाताला हे छान थापून घेऊन होल केलं आणि तीळ टाकले आणि मस्त अशाच प्रकारे छान सगळे घारगे बनवून घेणार आहे. खूप सुंदर टेस्ट लागते, अगदी मालपुव्यासारखेच हे घारगे बनतात. तर इथे सगळे घारगे बनवून झालेले आहेत आणि खूप सुंदर घारगे तयार झालेले आहेत. अगदी 10 मिनिटात घारगे तयार होतात भोपळा जर तुम्ही उकडून घेतला तर. आणि अतिशय सॉफ्ट होतात हे घारगे. 4 ते 5 दिवस आरामात टिकतात. खूप जास्त मेहनतीचीही गरज नाही, कमी वेळामध्ये होतात. आणि आतून पाहिलं तर सारण भरून बनवले की काय असं वाटतं. खायला तर खूप टेस्टी लागतात. चला तर मग या पद्धतीने तुम्हीसुद्धा भोपळ्याचे घारगे बनवून बघा. आणि खूप सुंदर रंगसुद्धा आलेला आहे घारग्यांना. तर इथे आपले मऊ लुसलुशीत तोंडात टाकताच विरघळणारे भोपळ्याचे घारगे तयार झालेले आहेत, तेही 10 मिनिटात. व्हिडिओ आवडला तर चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.